नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर त्या दिवशी आम्ही गोदावरीचा गणपती बघितला, अणुशक्तीनगरमधला एकच गणपती बघितला, कारण की भरपूर उशीर झाला होता. त्यामुळे आज दुसरा दिवस आहे. तर आज आम्ही परत म्हणजे अणुशक्तीनगरमधले दोन गणपती बघायचे आहेत आणि उद्या मंडळामधला बघणार आहे. तर आता आम्ही सगळेजण तयारी करून झालो आहे, आता निघालो आहे. तर चला आपण भेटूया पुढे सगळ्या मित्रमंडळासोबत. आता आम्ही आलेलो आहे गणपतीच्या दर्शनाला. ह्या दोघी मागे आहेत, आम्ही पुढे. इथे या हात दाखवत आहेत की आमच्यासाठी जागा ठेवा म्हणून.
ए, चल, चांबडी चांबडी चालते.
मंडळी अर्धी पुढे आहेत आणि इथे लाईन बघा, जेवणासाठी प्रसादासाठी लाईन लावली, खूप लांबपर्यंत आहे. जाताना दाखवते. तर बघा पोचलोय. चल ग. सार्वजनिक गणपती कम्युनिटी सेंटरमध्ये आलोय. इथे गणपती बघा समोरून दिसतोय. बघा कसा देखावा केला इथे सुंदर. चल. चला, वा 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 वा, मस्त सूप हे ते टोपली लावलेले आहेत. किती छान बघा केलेलं आहे. गेल्या वर्षी चाळीचा देखावा केला होता. वाव,
मागच्या वेळी चाळ मागच्या वेळी चाळ आहे.
चाळी चाळ होती.
गणपती बघ सुंदर वाटतो.
खूप सुंदर. मला तर
फोन फोन ठेवा ना, नंतर पाय पडतो.
गणपती लाईट व्यवस्थित दिसत नाहीये. मागचा छोटा दिसतोय गणपती.
एक मिनिट की
देखावा बघा किती सुंदर आहे.
हा, बोलो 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 बोलो.
ए, आपला सेल्फी काढ.
इथे गर्दी होतेच आहे, बघा किती गर्दी होते. आणि गणपती आम्ही निघालोय. प्रसाद आहे, प्रसादीसाठी लाईन लावली आता. दर्शन घेऊन झाले, गर्दी बघा किती आहे. काही मंडळी आता आली.
हा, मग मी जास्तच घेतलं.
आले जेवण घेऊन सगळेजण. तुम्ही तर दिसताच आहे, दिसतेच आहे.
ए चावी
आम्ही इथं अण्णाच्या रूममध्ये आलोय. ते अजून नाही आहेत घरात, बाहेर कामाला गेले. तर खाली खूप गर्दी होत होती, बघितली. हा, खाली खूप गर्दी होत होती म्हणून आम्ही घरी आलोय. रूम पूर्ण मोकळा आहे. तर आम्ही सगळेजण इथे जेवायला आलोय. इथे प्रसाद घेतलाय. हो हो हो. तर बघा सगळे लाईनीत बसलेत. इथे बघा, इथून पाण्याचा सप्लाय होतोय. आमचा हा निखिल घेतोय पाणी आणि सगळ्यांना देतोय. हा.
प्लेट घरी ठेवून त्याच्या लक्षात ठेवा.
काय?
प्लेट घरी न्यायची नाहीये.
हो हो हो, प्लेट नाही नेते. हा बघा, किचन एरिया दाखवते तुम्हाला. तर इथे बघा सगळे मंडळी जेवायला बसलेत.
येते ना खाली शोध.
सगळे इथं बसले जेवायला.
हा.
लहान मुलांचं कट सगळे.
किंवा सायली तू उभी आहे.
सगळे इथं बसले जेवायला. हा एक बेडरूम आहे बघा, मोकळा रूम आहे, त्याच्यामुळे आवाज घुमतोय. हा किचन आहे. हा बघा किचन मध्ये बघा कसे कप्पे बनवले भांडी ठेवायला. आणि हा किचन एरिया. आणि बघा इथून
खाली जेवताय तुम्ही?
आणि इथे ही किचन खिडकी किचन मध्ये. हे बघा इथून दिसतंय सगळेजण. सगळे इथं जेवण करतात. ही बघा सगळे इथं जेवतायत. आणि हा बघा टॉयलेट बाथरूमचा एरिया आहे हा, केवढा मोठा आहे. हा पॅसेज एक गॅलरी नाही म्हणून हा पॅसेज दिलाय. म्हणजे बघा ना इथे मस्त कपडे पण वाळवता येतात, सगळं करता येत आहेत. खूप एरिया चांगला आहे.
मोबाईल दे, माझा मोबाईल. जेवते ना तू?
आमच्या या पप्पी वंश आहेत, त्यांनी बघा सगळी भांडी घासून ठेवलेत, मंडळाची भांडी घासून ठेवलेत. वंशाला आमच्या खूप म्हणजे अगं बाई, हे बघा काय प्रकार, अहो बाई बघितलं किती लाईट जाते इथं, म्हणजे बापू बापू होते. आणि इथं मारामारी चालली, सायली मारते, सायली मारामारीच करते, जिथं जाईल तिथं मारामारी करते. माऊचं जेवण झालं आणि शेवटी हे एकटे बसले जेवायला. एक माऊची प्लेट आणि एक त्यांची प्लेट आहे. सगळेजण जेवण करून बसले तिथे. हे भाऊ खालती जेवून आले. ॲक्च्युली हे जेवलेच नाही आहेत, मुलंच जेवलेत फक्त. निखिल बसलाय, दादा बसलेत आणि आमची पंचायत इथे आहे. वंश वंश पंचायत इथे आहे, वंश पंचायत. बघा आता वंशांनी प्लेट घेतलेत खाली द्यायला. वंशाचं आमचं काम लय भारी, वंशांचं आमचं काम लय भारी. जेवणाची वेळ संपली. पॅकअप, पॅकअप, निघा सगळ्यांनी घराच्या बाहेर. अण्णा येणार आहे. अण्णा यायचे बाकी आहे, चला. ए, तनू, पॅकअप. झालं सगळं. कृतिकाला कामं करायची, तिला काही स्थिर बसवणं झालंय, काहीतरी करायला पाहिजे तिला. जेवण करून आम्ही हो, आम्ही चालत चाललोय दोघी, सगळेजण पुढे आहेत.
आम्हाला सोडून गेले सगळे. आता आम्ही दोघी जातोय चालत.
त्यांनी तर गाडीत विचार पण नाही केला की आम्ही दोघी कुठे आहे कुठं नाही.
बायकोला सोडून, बायकोला सोडून गेले.
बायकोला सोडून गेले ते, त्यांना माहिती पण नाही की बायको मागे उभी आहे ते. तर जाते आता फटाफट चालत आम्ही दोघी, जवळच आहे, 5 मिनिटावर आहे. बघा स्कूटी घेऊन आलेत आम्हाला घ्यायला. आहे का काळजी आपली, आहे काळजी.
पण ट्रिपल सीट चाललोय, पर्याय नाही म्हणून चाललो, नाही तर आम्ही जात नाही.
ट्रिपल सीट जात नाही असं काय गाडी तर जवळच आहे बघा. ही बिल्डिंग आहे, इथं थांबायचं. आलो असं चालत.
जाऊ दे ना तू.
आता आम्ही निघालो दोघी यांना मागे टाकून.
त्यांचं आलं का दर्शन?
तिथं सगळे वाट बघत थांबले. तिथं घसरगुंडी खेळतोय आणि त्याची मम्मी त्याला ओरडते, चल चला चला चला.
दाखव. पहिला.
मम्मी.
ही बघा अंशिका, अंशिकाच्या मम्मी पप्पा गेले जेवायला, तर तिला इथे ठेवली. का तर ती रडायला नको म्हणून, त्यांना जेवायला भेटेल व्यवस्थित. तर ती चिमणी रडते सारखी. बघाय बघ रडवलीस, बघा लगेच रडली, लगेच रडली. तर बघा इथून एंट्री घेतोय. श्री स्वस्तिक मित्र मंडळ. इथं काकी काहीतरी बोलायला सांगते.
काहीतरी बोल, काहीतरी बोलाय तरी सांगा ना तिला. हा.
उंदीर मामा. तनु उंदीर मामाच्या कानात काहीतरी बोलते.
माऊली, तुझी चप्पल माऊली गाडीमध्ये ठेवली ना.
हा गणपती पण बघा किती सुंदर आहे.
व्हिज्युअलाइज आहे ना.
रांगोळी बघा किती छान आहे, सुंदर. स्वस्तिक मित्र मंडळ इथे डान्स चालू आहे, सगळेजण इथे बसलेत. सॉरी.
एक दिन मिट जाएगा माटी के मोल, जग में रह जाएंगे प्यारे तेरे बोल. दूल्हे के होठों को देकर अपने गीत, कोई निशानी छोड़ फिर दुनिया से डोल. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, जग में.
हे बघा, स्वागतासाठी उभे राह बसले तिथे आणि इथं पोरांचं खेळ चालू आहे.
गणपतीची पूजा पाया पडून आलोय आम्ही. आणि आता आम्ही नेहमीप्रमाणे तनूच्या घरी चाललोय. आज ज्योती नाहीये, आज कृतिक आहे. ज्योतीच्या घरी पाहुणे आले म्हणून आज ती नाही. यांना नाचायचंच आहे.
फक्त कुत्रा नाही असला पाहिजे.
कुत्रा तर समोर आहे, आता बघशील तू. चल, आईस्क्रीम घेऊन आलेले आहेत. नशीब. बस ना, कशाला उठलं? क्या लाया है? कुल्फी आणली, कुल्फी.
घ्या घ्या, चला सगळ्यांनी.
अंशिका इथं रडते, तिची मम्मी लय वेळ झालं तिला दिसली नाही आणि इथं कुल्फी खायची चालले. हा हा, नाही खा रही हूँ. तनुनी पण सुरुवात केली. टिंकिणिंग.
माऊस मेळ पण आला.
फ्रीज मध्ये, फ्रीज मध्ये. माऊ पण आईस्क्रीम खायला बसले. सर्दी झाली थोडीशी.
आता आम्ही घरी आलो आहे. अणुशक्तीनगरचे गणपती बघितले. उद्या मंडळाचा गणपती बघायचा आहे. घरी आलं तर आम्हाला 12:20 झालेत, कारण की आम्ही तनुकडे बसलो होतो. तिथे आईस्क्रीम पार्टी केली सगळ्यांनी मिळून. सगळे एकत्र आलो ना की काय ना काहीतरी पार्टी चालूच असतात आमच्या. भले जेवून येऊ, काही असो, तर आईस्क्रीम खातोच खातो. तर त्यामुळे तिथे थोडासा वेळ झाला. घरी आलो, बसलो. आता हे आत्तापर्यंत आमचे 3 गणपती बघून झालेत. तर ते तुम्हाला गणपती कसे वाटले ते तुम्ही मला खरंच कमेंट करून सांगा. आता मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, गुड नाईट.